मी विनायक शूरसेन घुमटकर, मेदनकरवाडी काळूस या जिल्हा परिषद गटातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं जिल्हा परिषदेकरता इच्छुक उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. माझी पार्श्वभूमी सांगायची म्हणली तर स्थानिक पातळीवर अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, या माध्यमातून मी राजगुरुनगरमध्ये काम केलेलं आहे. अण्णांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना ज्यावेळेस दोन हजार पंधराला अण्णांनी मला त्यांच्या जागेवरती बाजार समितीमध्ये संचालक पदासाठी संधी दिली आणि मी निवडून बाजार समितीला आल्यानंतर मला सभापती देखील अण्णांनी त्यावेळेस केलं आणि तालुका पातळीवरती देखील काम करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे आत्ता मी राजगुरुनगर सहकारी बँकेवरती संचालक म्हणून काम करतोय. खेड तालुका खरेदी विक्री संघावर देखील मी संचालक म्हणून काम करतोय. अशा अनेक विविध सहकारी संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या माध्यमातून गेली पंचवीस तीस वर्ष सातत्याने समाजाची सेवा करण्याचं काम मी आजपर्यंत केलेलं आहे.